आज जनता ज्या अडचणीत आहे ते प्रश्न उठवत असते आणि आज या देशासमोर सगळ्यात मोठं आव्हान कुठलं आहे तर ते महागाई आहे. आमच्या त्या UPAच्या सरकारवर तेव्हा टीका झाली होती, त्याच्यापेक्षा ती दुप्पट नाही, तिप्पट नाही, चारपट महागाई झाली आहे.
अब जाना है.
महागाई कमी झाली आहे का? तर नाही झालेली. बेरोजगारी कमी झाली आहे का? तर नाही झालेली. ह्या एक मोठी गोष्ट झालेली आहे यांच्या एक वर्षाच्या सरकारमध्ये शाळा कमी झालेल्या आहेत आणि दारूची दुकानं वाढलेली आहेत.
तो MPSCच्या उमेदवारांची वयोमर्यादा वाढवून द्यावी, सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्र्यांकडे तशी मागणी केली आहे. वयाची मुदत संपणाऱ्यांना पुढील वर्षी परीक्षेला बसू द्यावं अशी विनंती त्यांनी केली आहे.
शासकीय नोकर भरतीसाठीच्या महापोर्टल संदर्भातली ही बातमी आहे. हे शासकीय नोकर भरतीसाठीचं महापोर्टल बंद करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंकडे केली आहे.
मुंबईतल्या आझाद मैदान इथे सध्या मराठा विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. त्या ठिकाणी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे तिथे आंदोलकांची भेट घेण्यासाठी गेलेले आहेत आणि त्या आंदोलकांशी त्या बातचीत करतायत.
रोके तुझको आंधियां या जमीन और आसमां पाएगा जो लक्ष्य है तेरा, लक्ष्य तो.
वंदे भारत के साथ अगर गरीब ट्रेन और रहते, गरीब रथ होते तो मैं भी इनके साथ बोलती कि अच्छी बात है.